नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकात सर्वात घातक रोग म्हणजे Early Blight, ज्याला आपण लवकर येणारा करपा म्हणतो. या रोगात प्रामुख्याने पानावर गोलसर तपकिरी डाग पडतात, पाने वाळतात आणि खालच्या पानापासून हा रोग वरपर्यंत पसरतो आणि शेवटी उत्पादन कमी होते. मी टोमॅटोच्या बागेमधून काही पानाचे नमुने गोळा केलेले आहेत, ते मी तुम्हाला पुढे दाखवतो. हे पहा, या पानावर गोल तपकिरी डाग तयार झालेले आहेत, जसे आपल्या हाताच्या बोटावरती गोल सर्कल असतात. हे पहा, इथे पान जळालेलं आहे. जास्त आर्द्रता, दाट लागवड, तापमान बदल आणि मुख्यत्वे करून पावसाळ्यात हा रोग जास्त आढळून येतो. त्यामुळे रोगांवरती लक्ष देणं गरजेचं आहे. याच्या नियंत्रणासाठी रोगप्रतिकारक जातींचा वापर, योग्य अंतर ठेवून लागवड आणि योग्य बुरशीनाशकांची फवारणी करणं गरजेचं आहे. यावर प्रभावी उपाय म्हणून सिंजेंटा कंपनीचं मिरॅव्हिस डिओ नावाचं एक बुरशीनाशक आहे, ज्यामध्ये पायडीफ्ल्युमेटाफेन आणि डायफेनोकोनाझोल नावाचे घटक आहेत. याने तुम्हाला दीर्घकाळ नियंत्रण मिळू शकतं. याचा डोस आहे 200 मिली प्रति एकर. याची पहिली फवारणी साधारणपणे 30 ते 45 दिवसाचा प्लॉट असताना आणि दुसरी फवारणी 60 ते 75 दिवसांच्या दरम्यान करायची आहे. या दोन्ही फवारण्या प्रिव्हेंटिव्ह स्वरूपात घ्यायच्या आहेत. हे तुमच्या बागेचं लवकर येणारा करपा आणि भुरीपासून रक्षण करते. पाने हिरवी होतात, परिणामी फळांची गुणवत्ता सुधारते. अशाच माहितीसाठी फॉलो नक्की करा.